महिलांनो, आज आपण डायरेक्टली प्रॅक्टिकली बघणार आहोत की एक महिला काय करू शकते. बिलकुल बऱ्याच महिला असं विचार करतात की आज व्यवसाय स्टार्ट करू, उद्या व्यवसाय स्टार्ट करू, पण याच्यातून थोडं तुम्ही विचारातून बाहेर निघतायत की नाही? व्हिडिओ बघितला ना तर नक्की तुमच्या लक्षात येईल की खरंच आपले जे डोक्यात विचार चालू आहेत निगेटिव्ह, ते त्याच्यातून आपण बाहेर निघणार आहोत. आता आपण भेटणार आहोत महाराष्ट्रातल्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत थोडंसं डिस्कस करूया. त्या गृहिणी आहेत किंवा त्या व्यवसाय करतायत, बऱ्याच काहीतरी प्रश्न आहेत, ते आपण त्यांच्यासोबत थोडं डिस्कस करूया आणि तुमच्या मनातले सुद्धा ते प्रश्नांचे उत्तर देणार आहेत. नमस्कार मॅम, कसे आहात?
नमस्कार. एकदम मस्त.
अच्छा, मला सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
संदेशा सुनील वाघमोडे.
अच्छा, कुठून आले?
महाराष्ट्र, बोरिवली, मुंबई.
मुंबईवरून आले. अच्छा, तर तुम्ही गृहिणी आहात की बिझनेस करता आहात?
नाही, मी गृहिणीच आहे.
गृहिणीच आहात. तर मग तुम्ही म्हणजे नेमका आता विचार कसा केला की बिझनेस स्टार्ट करावा असं?
आता मी म्हणलं की जरा आपण आता सण पण येतात पुढे आणि मग म्हणलं आता करावं ही चालू.
हा, करावं काहीतरी सणानिमित्त, बरोबर.
हम्म.
बघा मंडळी, मी तुमच्यासाठी खरं खास व्हिडिओ आणत असते सणानिमित्त. त्याच हिशोबाने मॅडमांनी पण विचार केलेला आहे की सणानिमित्त व्यवसाय स्टार्ट करायचा, कारण त्याच्यात खूप जास्त बेनिफिट येतं.
हम्म.
तर जसं बिझनेस स्टार्ट करण्या अगोदर तुम्ही गृहिणी होतात, मग तुम्हाला कसं वाटलं की बुवा व्यवसाय साड्यांचाच करावा किंवा कुर्तीचाच करावा? इथून तुम्ही काय परचेस केलं सर्वात महत्वाचं?
म्हणजे मला असं वाटलं की आता मी शिवण क्लासचं पण करते, मग त्यामध्ये मग म्हणलं आता ब्लाऊज माझ्याकडे येतात शिवायला, तर साडी पण घेतील, ब्लाऊज पण शिवतील आणि सगळंच होईल, म्हणून मग मी म्हणलं हे करावं.
अरे वा, पाहिलं मॅडम किती हुशार आहेत. म्हणजे बघा, शिलाईंचं पण काम चालू आहे, साड्या पण ठेवायच्या आणि बिझनेस मोठा करायचा. तुम्हाला पण करायचा आहे ना? चला मग अजून आपण त्यांच्यासोबत प्रश्न करूया. तर तुम्ही एवढं म्हणजे शिलाईंचं पण काम करता, चूल मूल एवढं सांभाळता, होऊन जातं ऍडजस्ट?
हो, <laughs> करते.
अरे बापरे, करते बिलकुल. म्हणजे हेच एक आपण म्हणतो ना आदिशक्तीचा पॉवर आहे मंडळी, म्हणजे की काही करू शकते. आणि तुम्हाला इथून पर्चेसिंग करताना कसं वाटलं?
मला तर एकदम मस्त, एकदम आवडलं, छान वाटलं.
अच्छा,
शॉपिंग पण झाली, अर्धी बाकी आहे.
अर्धी बाकी. आता काय काय घेतलं आतापर्यंत?
हम्म. आता काठपदरवाले घेतले, सिल्कवाले घेतले आणि म्हणजे डोलामध्ये ते, हा, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये घेतले.
हा, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, डोला सिल्क वगैरे वेगवेगळ्या पॅटर्न मधून घेतलं.
हा, वेगवेगळ्या पॅटर्नचे घेतले.
आता सुरुवात आहे तुमची, तर बेस्ट ऑफ लक मॅम.
हम्म.
तुम्हाला म्हणजे खूप, मला पण खूप बरं वाटलं की तुम्ही एका कामासोबत चार चार कामं करतात, त्यातले त्यात घर पण सांभाळतात. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे की मेन गोष्ट मॅडम करतात, तर शब्दच नाहीये मला मॅडमांसोबत. तर मॅडम, तुम्ही जेव्हा इथे आलात तेव्हा डायरेक्टली कसे आले तुम्ही, म्हणजे Ajmera Fashion मध्ये कसे आले?
म्हणजे मी तुमचे व्हिडिओ बघितले सगळे आणि मग नंतर ना मग ठरवलं की चला जायचंच <laughs> इथं. मग हा, मग मिस्टरांना आणि भाऊंना घेतलं आणि आले इथं.
जायचंय बुवा. हा, सोबत. अच्छा,
हा, मग आता म्हणलं घ्यायची शॉपिंग करायची आणि नंतर ना सगळीजण इथं या.
थोडे. अच्छा, बघा नंतर मी सर्वांनी या असं म्हणताय मॅडम, तर आले, तुम्ही पण नक्कीच या. Thank you so much ma'am, मनापासून तुम्ही मला रिव्ह्यू दिल्याबद्दल thank you so much.
हा, thank you.
मंडळी, शिलाईंचं काम, गृहिणी, अशा भरपूर साऱ्या गोष्टी. मग तुम्ही पण एक महिला आहात, घरी का बसल्यात? नक्कीच एकदा व्हिजिट करा यांच्यासारखं आणि आपला बिझनेस एका सोबत सोबत चार बिझनेस स्टार्टअप करा. तर तोपर्यंत नमस्कार.